धुळ्याच्या एस पींनी ज्या दिवशी रक्कम सापडली बावीस तारखेला, त्यानंतर इन्कम टॅक्सला एकशे त्र्याहत्तर तीन खाली चौकशी करायला सांगितली. वस्तुतः त्यांनी एन्फोर्समेंट डायरेक्टरकडे प्रकरण सोपवायला पाहिजे. काय त्यांना इन्कम टॅक्सची आठवण झाली आणि एन्फोर्समेंट डायरेक्टरची नाही झाली, असं कसं होऊ शकेल? I P S अधिकारी आहे, साधा माणूस नाही. काय त्यामुळे त्यांनी या सगळ्या आरोपींना मदत केली याबद्दल माझ्या मनामध्ये ते मात्र शंका नाही. आणि म्हणून मी शासनाकडे मागणी केली आहे की ज्यांनी ज्यांनी या आरोपींना मदत केली त्या सर्व अधिकाऱ्यांना सहआरोपी करा. त्यात एस पीचं पण नाव टाकलेलं आहे. ते आम्ही अँटी करप्शन डायरेक्टरला पत्र लिहिलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये आम्ही सांगितलं आहे की पैसे घेणारे आणि देणारे हे दोन्ही सरकारी नोकर आहेत. काय त्यामुळे या केसचा तपास लाचलुचपत प्रतिबंधक कायदा तेरा सह सात आठ नऊ या कलमाखाली झालाच पाहिजे. आणि त्यांनी पंधरा दिवसाच्या तसं केलं नाही तर आम्ही सरळ उच्च न्यायालयामध्ये जाऊ.